आंबेगाव तालुक्यात एकमेव नगरपंचायत असलेल्या मंचर नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदाचे आरक्षण जाहीर झाले असून यंदा इतर मागासवर्ग महिला म्हणजेच ओबीसी महिलेसाठी आरक्षण जाहीर झाले आहे. ग्रामपंचायतनंतर पहिल्यांदाच स्थापन झालेल्या मंचर नगरपंचायतमध्ये नगराध्यक्ष होण्याचा मान महिलेला मिळणार असल्याने महिलांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. सोमवार दिनांक 6 ऑक्टोबर रोजी ही घोषणा करण्यात आली असून यापूर्वी मंचर येथे ग्रामपंचायत अस्तित्वात होती. नगरपंचायतीची स्थापना झाल्यापासून या ठिकाणी प्रशासक काम करत होता. मात्र आता निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक उमेदवारांची जोरदार तयारी सुरू केली आहे. अनेक इच्छुक उमेदवार आपली जात कुणबी दाखवून इतर मागासवर्गाचा दाखला सादर करणार असल्याने यामुळे खऱ्या अर्थाने मागासवर्गीय असलेल्या उमेदवारावर अन्याय होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. प्रशासनाने अशा दाखल्यांची सखोल चौकशी करून खरे ओबीसी उमेदवारांना न्याय द्यावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. दरम्यान ओबीसी महिला राखीव आरक्षण सुटल्याने अनेक इच्छुक उमेदवारांच्या निराशा झाल्या असून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही महिन्यापूर्वी मतदारांवर केलेला मोठा खर्च वाया गेल्याची चर्चा देखील सुरू आहे. त्यामुळे या आरक्षण प्रक्रियेबाबत इच्छुक उमेदवार व त्यांचे कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.